हाय फ्रेंड, माझं नाव मनीषा आहे. माझं वय 50 वर्षे आहे. मी एका शहरात राहत आहे. माझ्या लग्नाला आता 25 वर्षे होऊन गेली आहेत. माझा नवरा रतन एका बँकेत कामाला होता. त्याचं वय वाढत चालल्यामुळे तो माझ्यापासून हळूहळू त्या गोष्टीपासून दूर होत चालला होता. पण माझ्याकडे पाहिल्यावर अनेक माझ्या मैत्रिणी मला म्हणायच्या, खरंच मनीषा, तू या वयात पण खूपच सुंदर आणि देखणी दिसत आहेस. तुला लग्नाला आजही उभं केलं तरी एखादा तरुण लगेच तुझ्याबरोबर लग्न करेल. मी म्हणायचे, मी आहे थोडीफार देखणी, यामुळे माझी एवढी तारीफ करू नका, असं मी त्यांना म्हणायचे. आम्हाला 2 मुलं होते. ते पुण्यामध्ये नोकरी करत असल्यामुळे तिकडेच स्थायिक झाले होते. अधूनमधून ते आम्हाला भेटण्यासाठी यायचे. माझ्या नवऱ्याचा तो उत्साह कमी झाला होता, पण माझा या वयात तो उत्साह वाढत चालला होता. यामुळे मला वाटायचं एखाद्याचा चान्स मिळाला तर चांगलंच होईल. आमच्या घराशेजारीच एक कॉलेजला जाणारा मुलगा राहत होता. त्याचं नाव मनोज होतं. तो दिसायला खूपच हँडसम मुलगा होता. तो कॉलेजला सकाळी जायचा आणि दुपारी घरी यायचा. त्याच्या रूममध्ये तो एकटाच राहत होता. त्याला अभ्यासाचा चांगला छंद होता. काही दिवसांनी मी त्याची चौकशी केली असता त्याचं लग्नाचं वय होऊनही त्याला कोणीही मुलगी देत नव्हतं. यामुळे त्याने निश्चय केला होता की काहीतरी नोकरी मिळवायची आणि मग लग्नासाठी उभं राहायचं. पण त्याची समस्या मला जाणून घ्यायची होती, म्हणून मी माझा नवरा घरात नसला की मी त्याच्या रूमसमोर उभी राहायचे आणि त्याच्यासमोर गप्पा मारायचे, त्याच्याबरोबर गप्पा मारायचे. सुरुवातीला तो खूपच लाजत होता, पण हळूहळू त्याला माझे चाळे लक्षात येऊ लागले होते. काही दिवसांनी मुद्दाम मी त्याला बोलणं कमी केलं होतं, कारण मला पाहायचं होतं तो मला एकटीला कधी बोलवतोय. तो कॉलेजहून यायची वेळ झाली की मी मुद्दाम दरवाजा उघडून बाहेर बसायचे. तो आल्यावर हळूच माझ्याकडे पाहायचा आणि गालातल्या गालात हसून रूममध्ये जायचा. दुपारी तो उन्हातून आल्यामुळे फ्रेश होण्यासाठी नळाजवळ यायचा. यावेळी तो मुद्दामहून फक्त बनेलवर आणि टॉवेल लावून यायचा. यामुळे मी त्याची बॉडी पाहण्यासाठी मुद्दाम घराबाहेर थांबायचे आणि त्याच्याकडे अधूनमधून पाहायचे. त्याचं लग्न जमत नव्हतं म्हणून तोही चांगलाच जोमात आला होता. एके दिवशी मी त्याला माझ्या रूममध्ये बोलवले आणि त्याच्या खूपच जवळ येऊन गप्पा मारू लागले. त्याला वाटायचं एवढ्या वयाची बाई आहे पण आपल्या एवढ्या जवळ का येत आहे. मी त्याच्यासाठी सरबत बनवले होते आणि त्याच्याशी आज मी त्याला त्या गोष्टीविषयी बोलणार होते, कारण या वयात मला त्याच्याकडून जिरवून घ्यायची खूपच इच्छा होती. मी त्याला म्हणाले, हे बघ समीर, तुझं लग्न जमत नाही याचं तू टेन्शन घेऊ नकोस.
तुला जे समाधान हवं आहे ते मी देऊ शकते, फक्त तू त्यासाठी तयार हो. मी असं म्हटल्यावर न बोलणारा तो मुलगा खडखड बोलू लागला होता. मी त्याला म्हणाले, का कुणास ठाऊक या वयातही मला तुझं खूपच आकर्षण वाटू लागलं आहे, कारण माझा नवरा थकल्यामुळे तो मला समाधानी करत नाही, त्यामुळे माझी ती भूक मिटतच नाही. मी असं म्हटल्यावर त्याने माझ्या भरदाट छातीकडे पाहिलं आणि आपल्या पोपटावरून हात फिरवू लागला. आजूबाजूला बाहेर येऊन पाहिलं तर कोणीही दिसत नव्हतं. शिवाय माझा नवराही सायंकाळी घरी येणार होता. यामुळे मी हा मोठा मोका आहे असं समजलं आणि घराचा दरवाजा बंद केला. तो लाजणारा मुलगा होता, पण त्या कामासाठी खूपच उत्साही होता. त्याने बराच वेळ मला किस केलं आणि त्या कामासाठी खूपच गरम करून टाकलं होतं. त्याचा लांब लचक व जाड पोपट आणि माझ्या मोठाल्या आणि जाड मांड्या यांचं एकत्र मिलन झालं आणि मला त्याने बराच वेळ बेडवर आणून विचित्र पद्धतीने करून घेतलं. पण आमचं काम चालू असतानाच अचानक घराचा दरवाजा वाजला. यामुळे मी खूपच घाबरले होते. मी आणि तो खूपच घाबरले होते. मी त्याला म्हणाले, मनोज, तू अजिबात घाबरू नकोस, तुला मी बाथरूममध्ये कोंडते आणि पाहते कोण आलंय ते. बाहेर पाहिलं तर माझ्या बहिणीचा मुलगा गावाकडून आंबे घेऊन आला होता. मी दरवाजा उघडला आणि त्याला म्हणाले, अमर, अरे एवढ्या उन्हात कशाला आलास? थोडं ऊन उतरल्यावर यायचं होतं. तो म्हणाला, मित्राकडे काम होतं म्हणून आलो होतो. मी त्याला म्हणाले, बस, मी तुझ्यासाठी थंडगार सरबत बनवते. असं म्हटल्यावर तो बैठक रूममध्ये मधल्या सोफ्यावर बसला. मी किचनमधून पटकन सरबत बनवले आणि त्याला दिले. तो म्हणाला, येतो मावशी मी. मी म्हणाले, अरे थांब, जेवण करून तर जा. तो म्हणाला, नाही, येतानाच मी जेवण करून आलो आहे. असं म्हणून तो निघून गेला. तसं मी पटकन दरवाजा लावला आणि मनोजला बाथरूममधून बाहेर काढलं. तो खूपच घामाघूम झाला होता. आमचा डाव अर्धवट मोडल्यामुळे तो खूपच नाराज झाला होता. मीही अशा वेळी काही करू शकत नव्हते, कारण त्याच्याऐवजी माझा नवरा असता तर खूपच अवघड होऊन बसलं असतं. त्याने मला या वयात घराबाहेर काढलं असतं आणि म्हणाला असता, तुला या वयात असले चाळे सुचायला लागलेत होय. पण या वेळेला तो येणार नव्हता याची मला पूर्ण खात्री होती. मनोज बाथरूममध्ये जाऊन फ्रेश होऊन आला. यावेळी त्याने कोणताही कपडा घातलेला नव्हता, त्यामुळे त्याचा खूपच उभा राहिला होता आणि मला पाहून उड्याही मारत होता. मीही बाथरूममध्ये जाऊन फ्रेश झाले आणि त्याच्यासारखं होऊन बेडवर जाऊन पडले. मी मनोजला म्हणाले, आता तू काहीही चिंता करू नको, आता इकडे कोणीही येणार नाही याची मला खात्री आहे. पण तो मला म्हणाला, तुमच्याकडे नाही तर माझ्याकडे कोणीतरी येऊ शकतं, यामुळे आपण लवकर आटोपतं घेऊ. सुरुवातीला त्याचं मोठं असल्यामुळे आत काही जात नव्हतं, म्हणून त्याला तेल लावायला सांगितलं. मग खूपच मजा तो घेऊ लागला आणि मला समाधानी करू लागला.
त्याने सलग तासभर मला सगळ्या पोझिशनमध्ये वापरून घेतलं होतं. यामुळे मी ताठून गेले होते. नंतरच्याला भीती वाटत होती की अचानक कोणीतरी येऊ शकतं, म्हणून त्याने कपडे घातले आणि पटकन माझ्या रूममधून त्याच्या रूमकडे गेला. खूप दिवसापासूनची ती माझी इच्छा त्याने पूर्ण केली होती, म्हणून मी समाधानी झाले होते. रोज दुपारी घरी कोणीही नसायचं, यामुळे तो कॉलेजमधून आला की फ्रेश व्हायचा आणि जेवण करून माझी जिरवण्यासाठी यायचा. माझ्याशी तो चांगलाच एकरूप झाला होता आणि मी या वयात त्याच्यापासून तो उपभोग घेत होते. काही दिवसांनी आमच्यातील तसे संबंध शेजाऱ्यांना माहीत झाल्याने त्यांनी एक दिवस माझ्या नवऱ्याला सांगितलं होतं. यामुळे तो माझ्यावर चांगलीच नजर ठेवून होता. त्याने काही दिवसांनी CCTV कॅमेरे घरासमोर व घरात बसवले होते. यामुळे मला काहीही करता येत नव्हतं. पण काही दिवसांनी माझ्या लक्षात आलं की आपण समीरच्या रूमकडे जायचं आणि सांगायचं मैत्रिणीला भेटायला गेले होते. पण समीरने त्याच्या रूमकडे मला येऊ दिले नाही, कारण त्याला खूपच भीती वाटत होती. यामुळे काही दिवसांनी आमच्यातील संबंध कमी झाले होते. पण यामुळे मनोज खूपच नाराज दिसायचा आणि मलाही दिवसभर करमत नव्हतं. काही दिवसांनी त्याने मला लॉजवर घेऊन जाण्यास सुरुवात केली, पण यासाठी खूपच पैसे लागायचे, म्हणून मी माझ्याकडील पैसे त्याला द्यायचे आणि त्याची मजा करायची. त्यालाही काही खर्च येत असायचा, पण घरचे त्याला पैसे देत होते आणि त्याचा त्याच्यावर विश्वास होता. त्यांच्यावर त्याचा विश्वास होता, आपल्या मुलगा असं काही करणार नाही. पण मुलाने माझ्यासारख्या वयाच्या बाईला फारच व्याकुळ करून सोडलं होतं.